दोन तीन दिवसाआधी एका व्यक्तीने तळवडे ग्रामपंचायत याच्यावर टीका केली आणि त्याच्यामध्ये केसरकर साहेबांचाही उल्लेख त्यांनी केला. तर तळवडे ग्रामपंचायतची माहिती नसताना अशा व्यक्तींनी जर प्रेससमोर येऊन काही बडबडत असतील तर त्यांनी पहिलं पूर्ण माहिती घ्यावी. प्रथमतः तळवडे ग्रामपंचायत ही उबाठा शिवसेना यांच्याकडे आहे. आमच्या तळवडे ग्रामपंचायतमध्ये तेरा सदस्य आहेत, त्यातले आठ सदस्य हे उबाठा, तर जे उर्वरित पाच आहेत ते बी जे पीचे सदस्य आहेत. मग असं असताना जर तुमचेच बी जे पीचे सदस्य त्या ग्रामपंचायतमध्ये आहेत तर तुम्ही केसरकर साहेबांचं नाव कशाला घेता? आज इंस्टाग्रामवर बघितलं तर कोण डान्स करून, कोण गाणं म्हणून स्वतःचं व्हॅल्यू वाढवतोय, फॉलोअर गोळा करतोय. तर ह्यांना ट्रेंड काय झालाय, केसरकर साहेबांचं नाव घ्यायचं आणि फक्त फॉलोअर गोळा करायचे, काही बडबडायचं, म्हणजे ह्यांना लोकं ओळखायला चालू करतील. हा जो ट्रेंड आहे हा बंद करा. जसा कोकणी माणूस कुसका आंबा पहिला बाहेर काढतो तसं पहिलं हे जे काही लोकं महायुतीत फूट पाडतायत, आजच्या घडीला माननीय नारायण राणे साहेब आणि माननीय केसरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते काम करत आहोत. जर असे कोणीही लोक या युतीमध्ये आणि केसरकर साहेबांना काहीही अर्वाच्य बोलत असतील, कुठल्याही खालच्याही पातळीला जाऊन बोलत असतील, तर त्यांनी याद राखावं, गाठ आमच्याशी आहे, आम्ही ऐकून घेणार नाही. आणि यापुढे जर असं कुठलंही अपवाद, कुठलाही व्यक्ती असं काही बोलला तर याला पूर्णपणे शिवसेना कसं उत्तर द्यायचं ते आमच्या स्टाईलमध्ये आम्ही देऊ. अपहार घडला त्याच्यामध्ये नक्की कॉन्ट्रॅक्टरने काय केलं, त्याच्याबद्दल अजून त्याच्यात घोटाळा कसा नेमका झाला, हे माझे सहकारी जालिंदर परब हे त्याच्याबद्दलची पूर्ण डिटेल माहिती सांगतील.
सर्वप्रथम सन्माननीय विद्यमान सदस्य दादा परब कालच्या प्रेसमध्ये बोलले की आपल्याला यातलं काही माहितीच नाही. सर्वप्रथम मी त्यांना सांगू इच्छितो की आपण सन्माननीय विद्यमान सदस्य त्या बॉडीमध्ये होता आणि तुम्ही हेही सांगितलात की सदर ग्रामसेवक जे आणले ते अफरातफर करणारे होते. मग जर अफरातफर करणारे होते मग तुम्ही त्यावर का अंकुश ठेवला नाही? समजा एक दोन ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी फ्रॉड केला हे सर्व जगजाहीर म्हणजे जिल्ह्यातील सर्व जनतेला माहिती होतं. मग एवढं सगळं करून देखील प्रत्येक मासिक सभेला ज्यावेळी सन्माननीय सरपंच आणि त्यांची असणारी टीम तेराच्या तेरा सदस्यांनी ज्यावेळी कारभार घेतला किंवा कारभार म्हणण्याचे ज्यावेळी ग्रामसेवक तिथे नियुक्त केले त्यावेळी त्यांची प्रथम जबाबदारी काय होती? ग्रामनिधी बघणे किंवा ग्रामपंचायतीमध्ये पंधरा युक्त आहे किती आहे काय आहे हे सगळं लेखाजोगी त्यांनी मांडणी करून ठेवली पाहिजे होती. तसं काय आम्हाला निदर्शनास आलं नाही. दुसरी गोष्ट, प्रत्येक सभेमध्ये ज्या ठिकाणी विरोध व्हायला पाहिजे होता किंवा विरोधाचे ठराव घेतले पाहिजे होते ते पण आम्हाला निदर्शनास आले नाहीत. म्हणजे ज्या अर्थी सर्व सदस्य एकमताने एखाद्या जमा खर्च वाचन किंवा मागील इतिवृत्ताचं वाचन स्पष्टपणे एखादी समजा मूकसंमतीने ठराव मंजूर करतात, म्हणजे इथे काहीतरी संगनमताने एवढ्या लाखाचा अपहार झाला असं आम्हाला प्रथम दर्शनी निदर्शनास आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, एवढी विकास कामं झाली असताना देखील जर हे जे विद्यमान सदस्य होते मग या ठिकाणी ठेकेदारांनी जे निविदा प्रक्रिया राबवल्या किंवा निविदा प्रक्रिया भरल्या त्या ठिकाणी पोट मागत्यांनी ह्याच माणसांनी कामं केलेली आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे. दुसरी गोष्ट, तालुक्याच्या नेतृत्वापर्यंत ज्या गावाने नेऊन ठेवलं त्यांची प्रथम दर्शनी जबाबदारी होती. ज्यावेळी सन्माननीय तळवडे गावातील ग्रामस्थ शंकर सावंत आणि नारायण जाधव यांनी जो तक्रार अर्ज दाखल केला त्या तक्रार अर्जाचा आमच्याकडील सन्माननीय जे तालुक्याच्या नेतृत्वावर ज्यांनी काम केलं त्यांनी त्या दिवसापर्यंत आजपर्यंत किती दिवस पाठपुरावा केला हे पण बोलण्यासारखंच आहे ना. ज्यावेळी ग्रामपंचायत स्तरावर ज्यावेळी तालुका पंचायत समिती काम करते त्यावेळी बी डी ओ त्यांच्या हातात असतो. मग त्यावेळी जर त्यांना जर हा प्रप्रतर होत होता मग त्यावेळी त्यांनी का तिथे लक्ष दिलं नाही? आज अचानक प्रेसच्या माध्यमातून येऊन कुठेतरी त्याचं श्रेय घेण्याचं इतपत एवढं काय सर्वसामान्य तळवड्यातील जनता हे खपवून घेणार नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला एवढीच ग्रामपंचायतीची आस्था होती मग त्यावेळी तुम्ही ज्यावेळी तालुक्याचं नेतृत्व करत होता त्यावेळी तळवडे गावामध्ये किती अशी विधायक कामं आणलात की जेणेकरून तुम्ही जो बोलबाला एखाद्या प्रेससमोर येऊन दुसऱ्याच्या कानात सांगण्याइतपत तुमच्यात जर डेअरिंग नव्हतं तर तुम्ही त्या प्रेसमध्ये का बसलात, हाही माझा आरोप आहे. तिसरी गोष्ट, सन्माननीय जे तालुक्याचे नेतृत्व होते मग जे त्यांनी काल प्रेससमोर जे आले दुसऱ्याच्या कुबड्या घेऊन प्रेससमोर एखाद्या गावाची गावाने ओळख तुम्हाला दिली, ही गावाने ओळख दिली आहे. एखाद्या व्यक्तीला एखादा कार्यकर्ता म्हणा त्याने पहिलं समाजकारण करायचं, समाजकारण केलं त्याने गावाची जी काही इज्जत असते. आज आपला गाव तळवडे गाव स्वच्छ ग्रामपंचायत अभियानामध्ये तिसऱ्या क्रमांक राज्य झाला आहे, जिल्ह्यामध्ये एक नंबर आला आहे. कुठेतरी तळवडे गावाने काहीतरी सामाजिक म्हणा, क्रीडा ह्याच्यात म्हणा, सांस्कृतिक म्हणा, कुठे बोलबाला नाही असं तुम्हाला दिसून येणार नाही. प्रत्येक वर्षामध्ये आपल्या गावामध्ये जे कार्यक्रम दुसऱ्या गावात होत नाही ते आमच्या गावात आम्ही सर्व जनता मिळून आम्ही करत असतो. त्यामुळे ह्या गावाला म्हणजे आमच्या गावाला आज एक प्रकारचा लागलेला एक प्रकारचा डाग आहे. म्हणजे जेणेकरून तळवडे तळवडे गाव आम्ही जिथे जातो तिथे तळवड्यामध्ये ही बातमी आली, ती बातमी आली. पण सरासरी विचार के केला असता ज्यावेळी आम्ही लोकप्रतिनिधी नेमून दिले किंवा निवडून दिले त्यावेळी त्यांची प्रथम जबाबदारी होती की आपल्या गावाची जो काय सन्मान आहे तो टिकून ठेवला पाहिजे होता.
दोनच पक्षाचे सदस्य आहेत, उबाठा आणि पक्ष.
त्यांचा आरोप त्यांचा आरोप काय होता की सरपंच
तुम्ही बघा, उबाठा आमच्या बाबतीत किती खराब वागते. जी लोक त्यांचे जे उबाठाचे तालुका प्रमुख वगैरे असतील, आज साहेबांबद्दल किती घाण बोलतात, त्यांचाच सपोर्ट आहे ना त्या ग्रामपंचायतला. का म्हणून करणार आम्ही सपोर्ट? आमचा उलट जर उद्या भाजपने आम्हाला सपोर्ट करत असतील आणि ते म्हणत असतील तर सर्व सदस्यांचा राजीनामा द्यायला सांगा, सर्व सदस्यांनी राजीनामा द्या आणि मग ती ग्रामपंचायत नवीन लोक निवडून देतील, चांगली लोक निवडून देतील. आणि जिथे जर तुम्हाला प्रशासनामध्ये अडचण असेल, केसरकर साहेब स्वतः मदत करतील की ही जे काही अपहार झालाय आज त्या तवडे गावाला जो कलंक लावला या लोकांनी, तो पुसण्यासाठी साहेब मदत करतील. त्याच्यात जे काही अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन द्यायचे आहेत, जे जे आरोपी असतील त्या सगळ्यांना शिक्षा होण्यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न करू.
गेले आता
आता मगाशी बोललो तसं की केसरकर साहेबांचं नाव घेतलं की हायलाईटमध्ये येणार हे माहीत आहे, म्हणून कुठे जाईल तिथे केसरकर साहेबांचं नाव घ्यायचं. इथे तर कुठेच प्रश्नच येत नाही की त्यांचं जोडण्याचा. जो माणूस आज एवढा कट्टर विरोध करतोय, एवढं टोकाला जाऊन आमच्या साहेबांना बोलतात, त्यांच्यासाठी आम्ही का मदत करू त्या सरपंचानी? नाहीतर आम्हाला असंच झालं असतं, आम्ही सांगितलं असतं ना आमच्यात प्रवेश करा, आम्ही वाचवू, करू शकलो असतो. आम्हाला जिथे अपहार पटत नाही, जिथे चुकीच्या गोष्टी साहेब खपवून घेत नाही तिथे खपवून घेत नाही. म्हणून आमचा कुणालाही अजिबात पाठिंबा नाही. कुणासोबत जर जोही वाईट वागला, आमच्या गावासोबत वागला, आमच्या कुटुंबासोबत वागलेला आहे. गाव हे आमचं कुटुंब आहे, त्यांच्यासोबत जे कोणी वाईट वागले त्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे.
केसरकरांचा
हा अपार किती
आतापर्यंत सिद्ध पंच्याहत्तर लाखाचा झालेला आहे. आता पुढे तो कितीवर जाईल हे जेव्हा अधिकारी त्याची पूर्ण तपासणी करतील तेव्हा कळेल. तुर्तास आम्हाला त्याच्यातलं काहीच अपहार झालेला आहे, आता हे सिद्धच झालेलं आहे.
पण अपार झालाय.
सदस्य नसल्यामुळे त्या ग्रामपंचायतमध्ये कोण नगर ग्रामसेवक यावा, काय यावं ह्याच्याबद्दल आमचा रोल नाही. आता त्याच्यात सदस्य कोण कोण आहेत ते बघा आणि त्याच्यावरनं ठरवा की कुणी आणला असेल, त्यांनीच आणला असेल तो सदस्य, असंही असू शकतं, त्यांनी ग्रामसेवक आणू शकतात ना.
लक्षात घ्या, एक लक्षात घ्या.
शंभर टक्के.
शंभर.
आज आमचं गाव म्हणजे आमचं कुटुंब आहे. तळवडे गावामुळे आज माझे वडील असतील, मला असतील, आम्हाला त्या गावामुळे ओळख आहे आणि तिथला प्रत्येक माणूस हा आमच्याशी जोडलेला आहे.
ते पंच्याहत्तर लाख जरी ग्रामपंचायतचे आपण म्हणतो, पण ते आमच्या लोकांचे हक्काचे पैसे आहेत. तिथला जो रस्ता होत नाही, शाळेची कामं होत नाहीत, हे ते आमच्या लोकांचं दुःख आम्हाला माहीत आहे. त्या गावात मी स्वतः राहतो, मला माहीत आहे काय होतं.
मग तुम्ही आता त्या
शंभर टक्के मी आता तेच सांगितलं की आम जे गुन्हा दाखल झालेला आहे त्यांना शिक्षाही झाली पाहिजे.
गुन्हा दाखल झाला आहे, पण शिक्षा
अजून कोण गुन्हेगार असतील त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे.
आहेत कोण आहेत अजून?
आता ते तपासात सापडतील.
नाही, पण काही चौदा जण आहेत.
सापडतील नाही.
पण तुम्ही एक गाववाले म्हणून.
के केलेला आहे त्याच्यातली बरीच कामं ज्यांचं निविदा झाली ते खरंच झालेली नाही आहेत.
हां.
अशी बरीच कामं आहेत. जर येत्या दोन दिवसात आपण पत्रकारांना त्याचे पुरावे सादर करू की कुठली कामं आहेत आणि कुठली कामं नाही झाली.
जागेवर कामच नाही.
जागेवर कामच झालं नाही, खड्डे आहेत तसे आहेत, शाळेसाठी पैसे दिलेले शाळेत तसे आहे तशीच परिस्थिती, केलंच नाही काम. अजून पुरावा म्हणजे काय, तो आत्ताचा फोटो काढला, आता जरी आलात तुम्ही सोबत तरी तुम्हाला दिसेल झालंच नाही ते काम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.